ॐ राम कृष्ण हरि.
नमस्कार. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 18 भाग 11 आणि ओवी क्रमांक 1024 ते 1096. परमपूज्य सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदांच्या पवित्र चरण कमलांशी नित्य नतमस्तक होऊन सर्व श्रोत्यांनाही मनापासून वंदन. स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ पावस यांनी आयोजित केलेल्या श्री स्वामींच्या सुवर्ण महोत्सवी पुण्यतिथी उत्सवामध्ये अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास प्रवचने या उपक्रमात आज आपण ज्ञानेश्वरीचा भावानुवाद असलेल्या श्री स्वामी स्वरूपानंदांच्या अभंग ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायाच्या म्हणजे कलशाध्यायाच्या 11व्या भागाला सुरुवात करूया. कर्माची संकल्पना किती व्यापक आहे हे आपण अगोदर बघितले आहे. चौथ्या प्रवचनापासून सातव्या प्रवचनापर्यंत अशा 4 प्रवचनांमध्ये कर्म म्हणजे काय, त्याचे प्रकार, कारणे व हेतू या सर्व गोष्टींचे विवरण झाले आहे. कोणतेही कर्म घडायला अगोदर त्याचे ज्ञान व्हावे लागते. त्यानुसार मग त्याची अनुकूल अशी जी कृती केली जाते ती म्हणजे कर्म. त्यासाठी आपण सात्विक, राजस आणि तामस या त्रिविध ज्ञानांचा विचार केला. आज त्यांच्या आधारे घडणाऱ्या त्रिविध कर्मांचा विचार करूया. सात्विक कर्माचे विवेचन करताना स्वामींनी नित्य नैमित्तिक कर्मापासून सुरुवात केली. नित्य कर्माला नैमित्तिक कर्माची जोड मिळाल्याचे वर्णन करताना नित्य कर्माला नैमित्तिक कर्माचे तेज चढते हे सांगण्यासाठी त्यांनी दोन सुंदर उपमा योजल्या आहेत. सावळ्या अंगावर चंदनाचा लेप शोभून दिसावा एवढं ऐकल्यावरच त्या मेघश्यामाचे सावळे रूप नजरेसमोर येते आणि त्या चंदनाचा सुवास तनामनाला वेढून राहतो. असे सात्विक कर्म म्हणजे आपल्या योग्यतेला भूषण आहे असे स्वामी म्हणतात. श्री स्वामींसारख्या संत श्रेष्ठांना पहिली आठवण होते ती त्या राजस सुकुमार मदनाचा पुतळा असणाऱ्या सावळ्या पांडुरंगाची. आणि त्यातही स्वामी कवी मनाचे. सौंदर्य लहरी या स्तोत्रामध्ये आद्य शंकराचार्यांनी त्रिपुर सुंदरी देवीच्या कमनीयतेचे वर्णन केले आहे. त्याच रीतीने स्वामींनी दुसरी उपमा दिली आहे ती कामिनीच्या लोचनांना शोभणाऱ्या काजळाची. ती उपमा देताना स्वामींचा संयत स्वभावही जाणवतो.
सावळ्या अंगासी शोभावे चंदन, लोचनी अंजन कामिनीच्या. तैसे स्वाधिकारा होतसे भूषण, नित्यपणे जाण कर्म जे का. या ठिकाणी अगदी सहजपणे सावळ्या किंवा काळ्या रंगाला भूषण मानून त्याची चांगली बाजू दाखवली आहे. सात्विक वृत्तीच्या माणसाचे हे आणखी एक वेगळेपण की समाज ज्याला काळे सावळे नकारात्मक समजतो, त्यातही सात्विक माणसाला सौंदर्य, सकारात्मकता जाणवते. कर्म तर दर क्षणाला घडणारे आहेच. अशी सकारात्मकता असेल तर अन्य सकारात्मकतेची आवश्यकताच नाही आहे. म्हटले तर साध्या उपमा अलंकारातून स्वामींनी केवढा अर्थ सूचित केलेला आहे. काजळ किंवा अंजन दृष्टी निर्मळ करते. एकदा का दृष्टी निर्मळ झाली की कोणतेही ज्ञान व्हायला कितीसा वेळ लागणार आहे. म्हणून कदाचित स्वामींनी जाणीवपूर्वक अंजनाची उपमा दिली असेल. नैमित्तिक कर्म हा नित्य कर्माचा विस्तार आहे हे आपण पाहिलंय. या ठिकाणीही स्वामींनी नित्य नैमित्तिक कर्माची जोड घातलेली आहे. त्यांनी म्हटलं आहे की नित्य नैमित्तिक कर्म एकत्र येणे हे सोन्याला सुगंध प्राप्त होण्यासारखे आहे. सुगंधता प्राप्त व्हावी सुवर्णासी, मग तया जैसी यावी शोभा. तैसे नित्यकर्मा नैमित्तिक जोडे, तेणे तेज चढे तया लागी. ही नित्य नैमित्तिक कर्मे ईश्वरार्पण बुद्धीने केली जातात. त्यामुळे करणाऱ्याच्या ठिकाणी कर्तृत्व वा भोक्तृत्व भाव राहत नाही. ज्याप्रमाणे प्रिय व्यक्तीला जेवू घालताना मागे उरले की नाही याचे भान राहू नये, त्याप्रमाणे सर्व कर्म ईश्वराला अर्पण केल्यामुळे संतांची सेवा करताना चुकून नित्यकर्म राहिले तरी त्याचा खेद होत नाही. प्रिया लागी असा शब्द योजून श्री स्वामींनी संतांविषयीचे प्रेम सुचवले आहे. कर्म राहिल्याचा खेद नाही किंवा झाल्याचा आनंद नाही. ही हातवटी म्हणजे कर्म. उरे किंवा सरे ह्याचे नुरे भान, वाढिता भोजन प्रिया लागे. तैसे सत्सेवादी प्रसंगे करोन, राहिले चुकोन नित्यकर्म. तरी राहिल्याचा नसे जीवी खेद, झाल्याचा आनंद तोही नाही. ऐशा हातोटीने घडे जे जे कर्म, तया गुणनाम सात्विक हे.
श्री स्वामींनी इथे तया नाम असे नुसते न म्हणता तया गुणनाम असे म्हटले आहे. गुणनाम म्हणजे गुण व नाम. गुण व नाम हे समानार्थी शब्दही नाही आहेत. मग त्यांना एकत्र गुंफण्यामागे काय कारण असेल असा विचार करताना वाटते की हा समास होऊ शकेल. यात अपेक्षित गुण कोणता? तर ईश्वरार्पण बुद्धीने कर्म करणे. यावरून गुणनाम हा समास मानून गुणामुळे मिळालेले नाम असे म्हणता येईल. ह्या कर्माला सात्विक म्हणण्यामागची प्रतिष्ठाही त्यामुळे सिद्ध होईल. आता राजसाचे सांगेन लक्षण अवधानी न्यून नको राखू असे म्हणून आता राजस कर्माच्या वर्णनाला सुरुवात केली. किंवा दुरूनही तुळशीच्या झाडा न द्यावा शिंतोडा उदकाचा, परी दुधाचाही भरोनिया हंडा द्राक्षीची या बुडा ओतावा तो. तैसी स्वाधिकारे नित्य नैमित्तिक कर्मे आवश्यक होती जी का. तया अनुष्ठाया कदापि उठेना बैसलिया स्थाना पासोनितो. परिकाम्य कर्मी देहादी अमाप वेचिताही अल्प ऐसे मानी. राजस कर्म करणारा माणूस सात्विक कर्माच्या बाबतीत उदासीन असतो, पण काम्य कर्म मात्र चटून करतो. याचे स्पष्टीकरण करताना स्वामींनी दिलेली उदाहरणे सुद्धा त्या दोन प्रकारच्या कर्मांमधील फरक अगदी नेमकेपणाने सांगतात. सात्विक कर्मासाठी तुळशीचे उदाहरण दिले आहे, तर राजस कर्मासाठी द्राक्षाचे. तुळस कुणाचेही लक्ष वेधून घेत नाही, पण द्राक्षाचा घोस मात्र मन आकृष्ट करतो. तसे सात्विक कर्म कोणत्याही अपेक्षेशिवाय केले जाते, पण राजस कर्म फळ गृहीत धरून केले जाते. श्री स्वामींच्या लेखनातील एक वैशिष्ट्य जाता जाता लक्षात येते. त्यांनी द्राक्षाची या न म्हणता द्राक्षीची या असे म्हटले. हा कोकणचा विशेष आहे. यातला बारकावा बघण्यासारखा आहे. देशावर कोणत्याही फळ देणाऱ्या वृक्षाला तो आंबा, तो पेरू, तो काजू, ते द्राक्ष असे म्हटले जाते. कोकणात मात्र आंबीण, पेरवीण, काजवीण, द्राक्षी असे स्त्रीलिंगी शब्द येतात.
कारण ती जन्मदात्री आई आहे असे यातून सुचवायचे असते. श्री स्वामी त्या संस्कारात वाढलेले आहेत. इतका छोटा फरक सुद्धा किती आत्मीयता जाणवून देतो. खरे तर आपल्या तो लक्षातही येत नाही. सामान्य माणूस आणि आत्मज्ञ यातील हा फरक म्हणता येईल. सामान्य माणूस वरवर दिसणाऱ्या गोष्टींमध्येच रममाण होतो, पण आत्मज्ञ मात्र अंतरंगामध्ये रमलेला असतो. म्हणून आंबा, पेरू या फळांना बघताच त्याला स्मरण होते ते त्यांच्या जन्मदात्या वृक्षांचे, आणि सहज द्राक्षाची या ऐवजी द्राक्षीची या अशी स्त्रीलिंगी रचना होते. नातरी परीच दैवे होता प्राप्त लोह ते विकत घ्यावयासी, वेचू जाता धन तेथे निस्संदेह धनिका उत्साह वाटे जैसा, तैसी फळे रम्य पुढील देखोन आचरे कठीण काम्य कर्मे, परी केले कर्म तेही वाटे अल्प आणिक अमाप करू धावे, जेवडी म्हणून काम्यकर्मे होती करी तेवडी ती यथाविधी. राजस कर्माचे वर्णन करताना श्री स्वामींनी म्हटले की राजस कर्म करणारा कधीच संतुष्ट होत नाही. जसे धनिकाला परीस मिळाला की तो लोखंड घेण्यासाठी लगबगने जातो व धन वेचतो, कारण परिसाला लोखंड लावले की त्याचं सोनं होतं. काम्य कर्म म्हणजे फळाच्या उद्देशाने केलेले कर्म. त्या फळासाठी मग तो कितीही कष्ट घ्यायला तयार असतो. या काम्य कर्माचे महाभारतात असे वर्णन येते की आहुती दिल्यावर अग्नी जसा अधिक अधिक प्रज्वलित होतो, त्याप्रमाणे काम्य कर्माची इच्छा ही कधीच पूर्ण संपत नाही, उलट अधिक वाढतच जाते. कारण एक इच्छा संपायच्या आत दुसऱ्या इच्छेने तिची जागा घेतलेली असते. काम्यकर्म करणाऱ्या माणसाची वृत्ती सांगताना वाळवीची उपमा दिली आहे. एखाद्या कणासाठी वाळवीने पाताळ ओलांडून जावे, त्याप्रमाणे केवळ स्वर्गसुख मिळावे म्हणून काम्यकर्म करणारा माणूस अतिशय श्रम करतो, पण पुण्य संपले की स्वर्ग सोडून पृथ्वीवर परत यावे लागते. म्हणजे स्वर्गसुखाने जन्म मरणाचा फेरा चुकत नाही, म्हणून स्वर्गसुख सुद्धा कमी प्रतीचे मानले गेले आहे.
परमाणूसाठी वाळवी ती जैसी जाय पाताळासी लंघोनिया, तैसे स्वर्गसुख लाभावे म्हणून करावा तो क्षीण निरंतर. तेची काम्य कर्म सर्वथा सकलेश जाणावे राजस ऐसे येथे. तीन प्रकारच्या कर्मांमध्ये शेवटचा प्रकार म्हणजे तामस कर्म. त्याचे लक्षण सांगताना त्याला तर थेट निंदेचे काळेकुट्ट घर म्हटले आहे. हे ऐकताना सुद्धा आपल्याला त्रास होतो. मग स्वामींना रचना करताना कसं झालं असेल असं वाटतं. पण लोकोत्तर पुरुष व सामान्य माणूस यामध्ये हाच फरक आहे. समाजाच्या उद्धाराचे काम करण्यासाठीच त्यांचा जन्म झाला असल्यामुळे स्वतःला काय वाटते यापेक्षा समाजासाठी जे आवश्यक असेल ते कार्य एखाद्या डॉक्टरच्या कुशलतेने श्री स्वामी व त्यांच्यासारखे थोर सत्पुरुष करत असतात. तरी निषिद्धासी जन्मोनिया आली सार्थकता भली जेणे योगे. धनंजया जाण तामस ते कर्म काळे कुट्ट धाम निंदेचे जे. अनेक उदाहरणांनी तामस कर्माची निरर्थकता सांगितली आहे. तामस कर्म करणे म्हणजे पाण्यावर रेघ ओढण्यासारखे आहे. त्याही पुढे जाऊन असं म्हटलं आहे की ताकाची निवड म्हणजे वर दिसणारे पाणी घुसळून लोण्याची अपेक्षा करण्यासारखे तामस कर्म आहे. त्यानंतर उदाहरण दिले ते राखेचे. तामस कर्म म्हणजे राख फुंकून अग्नी निर्माण होईल अशी अपेक्षा करणे आहे. ही सर्व उदाहरणे एकापेक्षा एक अधिक प्रमाणात तामस कर्माचे निरर्थकत्व सिद्ध करतात. तामस कर्म करणारा माणूस कोणत्याही थराला जाऊ शकतो, इतका की स्वतःचा देह गेला तरी चालेल, पण तो त्या कर्मापासून तो बाजूला होत नाही. त्यासाठी श्री स्वामींनी पतंग या कीटकाचे उदाहरण दिले आहे. पतंग दिव्यावरती झडप घालतो, त्यामुळे स्वतः मरून जातो, पण जगाला अंधारात ठेवतो. तसेच तामस कर्म करणारा माणूस स्वतःच्या देहाला कितीही त्रास झाला तरी दुसऱ्याला अपाय करण्याकरिता झटक असतो. ना तरी पतंग घालोनी झडप मालवोनी दीप एकाएकी स्वययापणासी जाळोनिया घेत टाकी अंधारात जगा जैसा. तैसे वाया जावो आपुले सर्वस्व वरी बैसो घाव देहासीही. परी केला जाय आणिका अपाय जेणे कर्मे होय तामसते.
या तामस कर्माच्या विवेचनाचा समारोप करताना म्हणून श्री स्वामींनी अहंकाराचाही निर्देश केला आहे. एका वाक्यात अगदी स्पष्टपणे त्यांनी असं म्हटलंय, अहंकारे जे जे कर्म केले जाय, तामस ते होय सुनिश्चये. या प्रवचनमालेत 18व्या अध्यायाच्या चौथ्या भागात आपण नित्य नैमित्तिक, काम्य व निषिद्ध कर्माचा सविस्तर विचार केला आहे. या ठिकाणी संपूर्ण कर्मसंकल्पनेचा उपसंहार असल्याने तो विचार गृहीत धरून नित्य नैमित्तिक म्हणजे सात्विक, काम्य म्हणजे राजस व निषिद्ध म्हणजे तामस अशी कर्मांची संगती लावली. त्यामुळे कर्मसंकल्पना म्हटली की ही सर्व कर्मे एकमेकांशी कशी जोडलेली आहेत हे आपल्या लक्षात येते. अर्जुनाला निमित्त करून सामान्य माणसासाठी गीता सांगितली असे जे आद्य शंकराचार्यांनी प्रतिपादन केले आहे त्याची जाणीव पुन्हा आपल्याला इथं होते. नित्य नैमित्तिक व सात्विक, काम्य व राजस आणि निषिद्ध व तामस यात साम्य असावे असे काही वेळा वाटते, पण आपली खात्री नसते. श्री भगवद्गीतेने अशा प्रकारे संगती लावून एक प्रकारची निश्चिती मिळवून दिली. आता नित्य नैमित्तिक म्हटल्यावर त्याचे दुसरे नाव सात्विक कर्म हे जाणवते. सात्विक, राजस, तामस या कर्माच्या त्रिविध प्रकारच्या मांडणीमुळे अत्यंत गहन अशा कर्मगतीला नेमकी दिशा मिळाली असं म्हणता येईल. आता यानंतर विचार येतो तो त्रिविध कर्त्याचा. तो मात्र आपण उद्याच्या भागात पाहूया. हे गुरुमाऊली, तुझेच चिंतन तुला समर्पित. हरिओम. तत्.